नमस्कार, माझे नाव श्यामल. स्टोरीलाईन फोटोग्राफीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत की NewbornPhotography करत असताना कोणत्या पाच चुका आहे ज्या आपण टाळायच्या आहे, जेणेकरून आपलं फोटोशूट हे खूप सुंदर, छान आणि प्रोफेशनली वाटेल. सर्वात मोठी चूक म्हणजे अनसेफ पोझिशन. जेव्हा आपण फोटोशूट करतो तेव्हा बाळाची मान आणि पाठीचा कणा खूप नाजूक असतो. त्या दोन्ही पार्टला आपण सेफ्टी देणं महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपण बाळाला बॅकला सपोर्ट देत असतो तेव्हा सॉफ्ट गोष्टी वापरा, जेणेकरून बाळाला काही इजा होणार नाही. आणि बाळाची सेफ्टी ही सर्वात महत्त्वाची आहे. त्यानंतरच तुम्ही तुमचं फोटोशूट स्टार्ट करा. दुसरी चूक म्हणजे टेम्परेचर कंट्रोल. जेव्हा आपण फोटोशूट करतो तेव्हा टेम्परेचर कंट्रोल असलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस उन्हाळा असतो तेव्हा थोडीशी थंडी असली पाहिजे आणि ज्यावेळेस पावसाळा असतो तेव्हा थोडंसं गरमीसारखं टेम्परेचर असलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून बाळाला सेफ्टी वाटेल आणि बाळ आपल्याला सपोर्ट करेल. तिसरी चूक म्हणजे लायटिंग. डायरेक्ट हार्श लाईट दिल्यामुळे बाळाच्या चेहऱ्यावरती शॅडो किंवा रेड पॅच पडू शकता. त्यामुळे कधी पण सॉफ्ट लायटिंग द्या, सॉफ्ट डिफ्यूज लायटिंग द्या किंवा सॉफ्ट बॉक्स लायटिंग किंवा विंडोची विंडोची लायटिंगसुद्धा आपण देऊ शकतो. चौथी चूक म्हणजे हायजीनकडे दुर्लक्ष करणे. जेव्हा फोटोशूट कंप्लीट झालं त्यानंतर रॅप, त्याच्यानंतर प्रॉप्स, त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपण फोटोशूटमध्ये वापरतोय त्यांना सॅनिटाईज करून ठेवणं, त्याच्यानंतर वॉश करून ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जो फोटोग्राफर असतो किंवा जो बाळाला रॅप करतोय त्याने सुद्धा आपले हात वॉश करून मगच बाळाला रॅप केलं पाहिजे. न्यूबॉर्न शूटमध्ये पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत, कारण की बाळाला फिडिंग करणे किंवा बाळाची झोप ही खूप महत्त्वाची आहे. फोटोशूटला थोडंसं लेट झालं तरी चालेल, पण ह्या दोन्ही गोष्टी प्रॉपर झाल्या पाहिजे, त्यानंतरच फोटोशूट स्टार्ट झालं पाहिजे. तर ह्या होत्या न्यूबॉर्न फोटोग्राफीमधील पाच महत्त्वाच्या गोष्टी. तर तुम्हाला यातली कोणती गोष्ट आवडते हे कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अशाच न्यूबॉर्न फोटोग्राफीमधील टिप्स हव्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you so much.